आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोली, तालुका मिरज येथे 12 फेब्रुवारीपासून एरंडोलीचे ग्रामदैवत व जागृत देवस्थान असलेले जान्हवी देवी यात्रेला सुरुवात होत आहे. यात्रा कमिटीने या यात्रेची जय्यत तयारी केली असून भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी कमिटीचे सर्व पदाधिकारी दिवस रात्र मेहनत घेत आहेत. जागृत देवस्थान असलेल्या या देवीचे महाराष्ट्र तसेच कर्नाटकातही भाविक भक्त आहेत. त्यामुळे ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. या यात्रेसाठी ग्रामपंचायत एरंडोली, सोसायटी एरंडोली, सर्व तरुण मंडळे, सेवाभावी संस्था व गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी यात्रेचा आनंद घ्यावा असे आवाहन केले आहे. कमिटीचे पदाधिकारी ग्रामपंचायत सदस्य आत्माराम जाधव, माजी सभापती आनंदराव भोई, उमेश देंडे, सचिन तवटे, दादासो पाटील, बाबगोंडा पाटील, BK Patil, Vardhaman Patil, Baban Patil, Bandu Danole, Sachin Nalawade, Sachin Potdar, Akshay Gidde, Sunil Patil, Bandu Chougale, Datta Mali, Ravi Shiradwade, Shivaji Mamardande, Avadhoot Patil, Dhanaji Suryavanshi, Uttam Mane आदी पदाधिकारी यात्रा पार पडावी यासाठी कष्ट घेत आहेत.
आमच्या गावचं ग्रामदैवत श्री जान्हवी देवीची यात्रा 12, 13, 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी नियोजित कार्यक्रमानुसार होणार आहे. सदर या आमच्या जान्हवी देवीची थोडक्यात मी आपल्याला एक आख्यायिका सांगतोय की ही पूर्वी फार पूर्वीच्या काळी ज्यावेळी एखादी लोक या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात असं करत जात असताना या ठिकाणी एक हे या ठिकाणी या एरंडोलीच्या माळ्यांच्या शेतामध्ये एक जनक राजाची जी कन्या, जनक राजाची कन्या या ठिकाणी एक ते घोड्यावरून सर्वजण आपले उदरनिर्वाहाचं साधन हे करण्यासाठी म्हणून जात होते. तर या ठिकाणी या माळ्यांच्या शेतामध्ये एक त्यांच्या शिळा पडली यांच्या ह्याच्यातील त्यांच्याजवळ असणारी आणि त्यानंतर या एका माळ्याच्या स्वप्नात येऊन या सांगितलं की असे असे या ठिकाणी एक शिळा पडलेली आहे आणि ती जनक राजाची कन्या जान्हवी देवी असं आहे, तर तिथे तुम्ही प्रतिष्ठापना करावी. तर अशा पद्धतीनं हे त्यावेळी त्या दृष्टांत झाला आणि त्या दृष्टांतातून यावेळी हे सांगण्यात आलं की ही जनक राजाची कन्या याचा या ठिकाणी त्यावेळी त्या माळ्याच्या शेतामध्ये या देवीचे उगम झाला आणि त्यानंतर मग पुढची ह्या सालाबादप्रमाणे यात्रा भरणं किंवा देवीचं अशा पद्धतीनं जे कार्यक्रम आहेत किंवा ज्या देवीची पाळकाळणी होणे अशा पद्धतीचं दर मंगळवारी या देवीची आरती होते. अशा पद्धतीनं या देवीचं हे आख्यायिका सुरू झाली आणि गावचे ग्रामदैवत, मुख्य दैवत म्हणून या देवीचं आपण हे सगळं पूजा अर्चा सुरू झाली. या देवीच्या यांना प्रत्येकांना वेगवेगळा मान दिला जातोय. त्यामध्ये तेल घालण्याचा मान असू दे, पूजेचा मान असू दे, असे वेगवेगळे मान प्रत्येकांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्ही 12, 13, 14 आणि 15, 16 अशी 4 दिवस या ठिकाणी सलग यात्रा भरणार आहे. पहिल्या दिवशी सारेगमप असा ऑर्केस्ट्रा आहे, दुसऱ्या दिवशी झंकार बीट्स आहे, तर तिसऱ्या दिवशी ग्रामपंचायतीचा शिपा पुणेकर आणि चौथ्या दिवशी मयुरी उत्तेकर यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी बऱ्यापैकी गावातील सर्वच राजकीय नेते मंडळी, यामध्ये आमच्या गावचे प्रमुख प्रथम नागरिक आमच्या गावच्या सरपंच वासंतीताई धेंडे, उपसरपंच माणिक पाटील यांच्यासह सर्व दादा पाटील असू देत, बिके अण्णा असू देत, बाबू अण्णा असू देत, त्याचबरोबर बबन पाटील असू देत, त्याचबरोबर सर्वच म्हणजे गावातील राजकीय व्यक्ती, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सचिन सदस्य असू देत, सचिन तवटे, उत्तम माने, सचिन नलवडे यासह आमचे सर्वच या ठिकाणी विशेष करून नाना वर्तमान पाटील, याचबरोबर शिवाजी ममरदंडे यांचंही या खरोखर मोलाचं या ठिकाणी सहकार्य आहे. त्याचबरोबर आमच्या एरंडोलीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर सोसायटीचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी, त्याचबरोबर विविध मंडळांचे सहकारी कार्यकर्ते अध्यक्ष, त्याचबरोबर आणखीन जो कोणी म्हणजे बऱ्यापैकी सर्वच लोकांचं यामध्ये सहकार्य आपल्याला या ठिकाणी लाभते. त्यामुळं या ठिकाणी या अतिशय चांगल्या पद्धतीची यात्रा या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं भरणार आहे. या आणखीन एक महत्त्वाचं की या यात्रेमध्ये बऱ्याच काही जणांनी विनाकारण काहीतरी म्हणजे अफवांचं पेरलं जाते, तर हे कुठंतरी म्हणजे अशा कुठल्याही स्वरूपात कुणाला काय वाटत असेल तर तिने संबंधित यात्रा कमिटीशी तात्काळ संबंध म्हणजे संपर्क साधावा. आपल्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. कारण काय पाळणे गेले किंवा असं काहीतरी केलं, असं काहीतरी कुणी चुकीचे शब्द काय हे करू नये. पाळणं चालू आहेत, उभारण्याचं काम चालू आहे, इकडे सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं यात्रेचं नियोजन आम्ही सर्वांनी केलं आहे आणि अशाच पद्धतीनं यात्रा भरणार आहे हे मी सांगतो. आणि मला एक असं अनेक सांगायचं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व आसपास परिसरातील या ठिकाणी मिरज तालुका आणि परिसरातील सर्वच लोक या यात्रेला येतात आणि यांनी यावं आणि यात्रेचा आमच्या शोभा वाढवावी अशी एक आम्ही आग्रहाची विनंती त्यांना करतोय. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि
या ठिकाणी श्री आमचं आराध्य दैवत श्री जान्हवी देवीची यात्रा मोठ्या दिमाखानं, मोठ्या उत्साहानं, बरेच परंपरेनुसार आम्ही सर्व गावकरी, ग्रामपंचायत असो, विकास सोसायटी असो, काही संस्था असो, काही मंडळ असो, एकत्र मिळून मोठ्या दिमाखानं आम्ही साजरी करत आहोत.
साजरी करत आहोत. तर अशीच परंपरा आम्ही या पुढच्या काळामध्ये सुद्धा ठेवू आणि यात्रा मोठ्या दिमाखानं, उत्साहानं, सर्वांच्या सहकार्यानं आम्ही साजरी करायचा मानस आम्ही ठरलेला आहे. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी आपल्या गावची पालखी मंदिरात जाण्याची आहे. तर 13 तारखेला गाव नैवेद्य होतील व 14 तारखेला शर्यती आणि कुस्त्याचं मैदान जंगी होणार आहे. तरी सर्वांनी याचा सहकार्य करून यात्रा साजरी करावी असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.